महिलांसाठी सौंदर्य सेवा आणि व्यावसायिक प्रशिक्षणाचे अद्ययावत केंद्र असलेल्या सीमा गीते सलोन अँड अकॅडमीचा भव्य शुभारंभ सोहळा दिनांक 12 जून 2025 रोजी सायंकाळी 7 वाजता चंपा बिझनेस स्क्वेअर, RTO corner, Mhasrul येथे उत्साहात संपन्न झाला. या प्रसंगी सुप्रसिद्ध बालकलाकार कुमारी मायरा वायकुळ यांच्या शुभहस्ते उद्घाटन करण्यात आले. यावेळी गौरव वायकुळ आणि श्वेता वायकुळ यांचे देखील विशेष स्वागत करण्यात आले. या कार्यक्रमास राजकीय, सामाजिक, शैक्षणिक क्षेत्रातील अनेक मान्यवरांनी उपस्थिती लावली आणि सीमा गीते यांना भावी वाटचालीस शुभेच्छा दिल्या. सीमा गीते सलोन अँड अकॅडमी ही खास महिलांसाठी सुरू करण्यात आलेली संस्था असून तेथे आधुनिक सौंदर्य सेवा तसेच ब्युटी क्षेत्रातील प्रशिक्षण देण्यात येणार आहे. केस, त्वचा, मेकअप, नेल आर्ट आणि पारंपरिक आधुनिक सौंदर्य उपचार यासह विविध कोर्सेस येथे उपलब्ध असणार आहेत. अकॅडमीचा उद्देश महिलांना स्वावलंबी बनवणे हा असून व्यावसायिक कौशल्य विकसित करून रोजगाराच्या संधी निर्माण करण्यावर भर दिला जातो आहे. या प्रसंगी महिलांसाठी विशेष आकर्षण म्हणून तीन लकी ड्रॉ काढण्यात येणार आहे, ज्यामध्ये तीन महिलांना मोफत ब्युटी ट्रीटमेंटचे कुपन देण्यात आले आहे. या तीन कुपनधारक महिलांना त्वचा उपचार, स्किन केअर, केस उपचार, हेअर ट्रीटमेंट आणि सौंदर्य सल्ला अशा तीन विशेष ट्रीटमेंट्स देण्यात येणार आहेत.
सीमा दीदीच्या ह्या फंक्शनला येऊन मला खूप छान वाटते आणि सगळे तुम्ही दीदीच्या सलॉनमध्ये जाऊन तिच्याकडनं काय काय करूया आणि तुम्ही सगळे पण इकडे आला, त्याच्यासाठी खूप खूप thank you.
या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन आकर्षक पद्धतीने करण्यात आलं असून सीमा गीते यांनी उपस्थित मान्यवरांचे, पाहुण्यांचे मनपूर्वक आभार मानले.
हॅलो, मी सीमा सुनील गीते. तुमच्यासाठी RTO corner राज स्वीटकडे एक अकॅडमी स्टार्ट केलेली आहे, सलॉन अकॅडमी. तिथे मुलींना खूप कमी दरामध्ये खूप चांगल्या प्रकारचं टीचिंग, जेणेकरून सगळ्या गोष्टी आपल्याकडे अवेलेबल आहे. Hydra facial, skin treatment and hair treatment, मेकअपचे HD, 3D and water resistant makeup, glass finish makeup या सगळ्या प्रकारचं नॉलेज त्यांना देण्यात येणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आज आपल्या इव्हेंटमध्ये आपण सुप्रसिद्ध कलाकार, बाल कलाकार मायरा वायकुल हिला आपण आमंत्रण दिलेलं आहे आणि ती लवकरात लवकर आता येईलच आपल्या लोकेशनला. सो तुम्ही पण नक्कीच भेट द्या माझ्या सलॉनला आणि नक्कीच माझ्या सलॉनमध्ये एकदा तरी सर्व्हिस घेऊन बघा. आणि तुमच्या मुलींना किंवा कोणाला क्लास करायचा असेल किंवा टीचिंग घ्यायचं असेल किंवा अकॅडमी जॉईन करायची असेल तर नक्कीच सीमा गीते सलॉन अँड अकॅडमी, RTO corner, राज स्वीटच्या शेजारी, चंपा स्क्वेअर बिल्डिंग, थर्ड फ्लोअरला तुम्ही नक्कीच भेट द्या. ओके.
जे काही आज केलेलं आहे आज तिने सर्व, हे सर्व तिच्या मेहनतीचं फळ आहे. आणि जे काही सर्व तिने कमवलं मागच्या 3-4 वर्षामध्ये स्वतःच्या पार्लरमधून, सर्व तिच्याच मेहनतीतून तिने आज सर्व काही उभं केलेलं आहे. मी फक्त एक सपोर्ट म्हणून तिच्या मागे उभा आहे. सर्व तिचीच मेहनत आहे आज. Thank you.
शहर उपाध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी रविभाऊ हिरवे, दीप्ती रविभाऊ हिरवे, सचिव स्वर्गीय हरिभाऊ गीते फाउंडेशन नाशिक दीपालीताई गणेश गीते, माजी नगरसेवक जगदीश चिंतामण पाटील, लक्ष्मी सोशल फाउंडेशन संस्थापक मिनल जगदीश पाटील, नाशिकचे माजी उपमहापौर प्रथमेश वसंत गीते यांच्या पत्नी कीर्ती प्रथमेश गीते यांच्यासह आदी मान्यवर यावेळेस उपस्थित होते. हा कार्यक्रम सौंदर्य आणि व्यवसाय प्रशिक्षण क्षेत्रात महिलांसाठी एक नवे पर्व ठरेल असा विश्वास उपस्थितांनी व्यक्त केला.
कॉंग्रॅच्युलेशन्स सीमा. आणि खूप डेडिकेट आहे, खूप पॅशनेट आहे आणि खूप प्रोफेशनल पण आहे, कारण ती मी आणि ती 2 वर्षापासून आम्ही सोबतच आता काम करतोय आणि ती खूप पॅशनेट आहे.
मी सीमाताईंना त्यांच्या भावी वाटचालीस खूप खूप शुभेच्छा देते आणि त्यांनी आजपर्यंतची त्यांची मेहनत बघता खरंच आज खूप आनंद वाटतोय की त्यांचं स्ट्रगल, त्यांचं जे ड्रीम आहे ते आज नक्कीच पूर्ण झालं आहे आणि इथून पुढं त्यांनी अजून मोठी झेप घेत राहू.
सीमाबद्दल बोलायचं म्हणजे मेहनत, तिची मेहनत आणि मेहनत फक्त. ती खूप डेडिकेटेड आहे, जसं त्या बोलल्याच की खूप डेडिकेटेड आहे. ती जेव्हा पण माझ्याकडे आली आहे तेव्हा ती असं वाटतच नाही की ती बाहेरची कोणी आहे, असं वाटतं ती माझीच बहीण आहे, माझ्याच घरातली आहे. ताई काय करायचं, ताई हे करायचं, ताई ते करायचं.
I wish you very very काय म्हणते, congratulations for this new venture, Seema. So तुम्ही नक्कीच इथे येऊन छान छान मेकअप करू शकता.
या ठिकाणी हे जे काही सीमा अकॅडमी चालू केलेली आहे, त्यांनी या क्षेत्रामध्ये खूपच चांगलं काम केलेलं आहे असं आम्ही ऐकलेलं आहे आणि यापुढेही ते खूप चांगली सर्व्हिस किंवा काम करत राहतील अशी आम्ही त्यांना शुभेच्छा देतो.
NCN न्यूजसाठी अभिषेक ताकाटे, नाशिक.